स्वागतम सुस्वागतम. शुभसंकल्पांच्या ओंजळीला सिद्धीचं वरदान प्रदान करणारे शिवगौरी नंदन मंगलमूर्ती श्री गणराय, हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी यवनांशी आभा झुंज मांडणारे पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवराय आणि या महन मंगल चैतन्यदायी गणेशोत्सवाचे प्रणेते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पावनचरणी त्रिवार अभिवादन करून बिरोबा सार्वजनिक गणेश मित्र मंडळ, केसनंद फाटा, वाघोली उपस्थित सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करत आहे. मंडळ यंदा 21व्या वर्षात यशस्वी पदार्पण करत आहे. प्रतिवर्षी नयनरम्य देखावे सादर करण्याच्या परंपरेला अनुसरून मंडळाने यंदाच्या वर्षी सादर केलेला ऐतिहासिक देखावा न्यायप्रिय शिवराय, न्यायप्रिय शिवराय.
रांझे गावचा पाटील अर्थात शिवरायांची न्यायनीती, शिवरायांची न्यायनीती.
राम राम मंडळी, राम राम. स्वातंत्र्य भारतात तरी स्त्रियांना मानानं न घाबरता जगता येईल असा विश्वास होता, परंतु तोही फोल ठरला. आज कोणताही पेपर उघडा किंवा कोणताही न्यूज चॅनल लावा, त्यामध्ये स्त्रियांवरील अत्याचाराची बातमी नाही असा एकही दिवस उजाडत नाही. मंडळी, अशा एक ना अनेक रोज बातम्या ऐकायला मिळतात. आपण त्या ऐकतो आणि गप्प बसतो. अशा हजारो घटना घडतात तेव्हा एखादी घटना उजेडात येते. समाज काय म्हणेल, कोर्टात काय विचारलं जाईल या भीतीनं कितीतरी घटनांची तक्रारही केली जात नाही. जर तक्रार केली तर साक्षी पुरावे, विचित्र प्रश्न, खटला लांबणं या सर्व घटना. तिच्यावर घडलेल्या घटनेमुळे ती स्त्री घाबरून जाते. निकाल लागला तरी आरोपीला सौम्य शिक्षा होते. त्यामुळे अशी कृत्य करणारे निर्ढावतात आणि समाजाला त्रासच देतात. परंतु अशी घटना जेव्हा आमच्या राज्यात शिवशाहीच्या काळात घडली तेव्हा राजांनी कसा न्याय दिला? राजे अगदी लहान वयाचे होते. त्यांचा तो पहिलाच न्याय निवाडा.
राजा, राजा न्याय द्या, राजा न्याय द्या.
रामजी, काय झालं ते न रडता शांतपणे सांगा.
राजा, काय झालं म्हणून काय सांगू? राजा, माझं वाटोळं झालं. माझी पोरगी नदीवर पाण्यावर गेली, तिला पळवून नेलं राजा, पळवून नेलं. तिची अब्रू लुटली राजा. अब्रूपायी पोरीनं जीव दिला, जीव दिला.
महाराज जीव दिला हो माझ्या पोरीनं, जीव दिला. म्या पोरका झालो राज, पोरका झालो.
रामजी, कोणी केलं हे कृत्य?
हा राज, माहित आहे. पानवट्यावरच्या समध्या बाया बापड्यांनी बघितलं, पण राज अव बोलणार कोण?
कोण आहे तो?
कुंपणानं शेत खाल्लं राज, कुंपणानं शेत खाल्लं राजा. गावच्या पाटलानच केलं, पाटलानच केलं हे.
येसाजी, 40 घोडेस्वार घेऊन जा रांजाला आणि या पाटलाला काढण्या घालून उद्या दरबारामध्ये हजर करा.
जी. जशी आज्ञा महाराज.
राजांचे घोडेस्वार रांजाला रवाना झाले. त्यांनी पाटलाला काढण्या घातल्या आणि दरबारामध्ये हजर केलं. दरबार माणसांनी खचाखच भरला होता. रांजाचा पाटील तसं बडप्रस्थ, त्यांना सर्वत्र मान होता. शिवाजी राजे त्यांना काय शिक्षा देतात हे ऐकण्यासाठी सर्वजण जमा झाले होते. येसाजी पाटलांना ताबडतोब हजर करा.
महाराज, जी.
रामजी, हाच का तो नीच पाटील?
वय महाराज, वय. हाच तो नराधम. यानच माझ्या पोरीची अब्रू लुटली राज, यानच लुटली राजे.
पाटील, आम्ही नावचे राजे आहोत नाही? तुम्ही मात्र गावचे खरे पाटील असाल. आम्ही या भूमीचे पुत्र आहोत, महाराष्ट्राचे पुत्र. आम्ही परस्त्रीला माता बहीण म्हणून ओळखतो, प्रजेला बटीक समजत नाही. पाटील, घडलेला गुन्हा खरा आहे ना?
वय महाराज, महाराज एक डाव माफी करा.
पाटील, प्रजा ही पोरासारखी असते. त्यांना सांभाळण्यासाठी पाटीलकी दिली आणि तुम्ही प्रजेवर अत्याचार करता?
चुकलं महाराज, चुकलं.
चुकलं नाही पाटील, याचा जाब तुम्हाला द्यावाच लागेल.
पंत, पंत मला न्याय द्या. गोतमुखानं मला न्याय द्या पंत, गोतमुखानं न्याय द्या.
राजे, मी काय म्हणतो.
पंत, तुम्ही यामध्ये लक्ष घालू नका. पाटील, मिळेल तुम्हाला गोतमुखानं न्याय, परंतु एक अट आहे.
कसली? राजव, आम्ही सर्व अटी मान्य करू.
रामजीच्या मुलीला उभी करा. तिलाही काहीतरी सांगायचं असेलच ना?
राजव, हा अन्याय, अन्याय. मेलेला माणूस कधी उभा राहील का?
बस!
गोतमुखाचा न्याय सामान्यासाठी असतो, तुमच्यासारख्या मातब्बर गुन्हेगारांसाठी नाही.
पंत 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 चुकलो पंत. राज मासाहेब, मासाहेब माफी द्यावी, मासाहेब माफी द्यावी.
खामोश! ती पोर किंचाळली असेल तेव्हा कान बहिरे झाले होते तुमचे. येसाजी या पाप्याचे हात पाय कलम करा, चौरंग करा त्याचा, गाढवावर बसवून याची धिंड काढा.
जी,
गावचे पाटील आहेत म्हणे, मानाने गावी गेली पाहिजेत. जा, घेऊन जा आणि शिक्षेची अंमलबजावणी ताबडतोब करा.
जी महाराज.
पंत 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 वाचवा मला. राजा राजा माफ करा. मासाहेब मासाहेब न्याय द्या, मासाहेब न्याय द्या. राजा राजा पंत पंत राजा मासाहेब न्याय द्या. राजा मासाहेब न्याय द्या.
राजे, एवढी कठोर शिक्षा?
पंत, मघा बोललो त्याबद्दल क्षमा करा. बांदल देशमुख आम्हास मानत नव्हते तर त्यांचे हातपाय तुटले. शिक्षा कमी व्हायची होती ती तिथे, इथे नाही.
पण शिवबा.
मासाहेब, राणी पद्मिनी आठवते? तुमच्या जाऊबाई आठवतात? नाही मासाहेब नाही. आता हे थांबायलाच हवं. आमचा नाईलाज आहे. अशा पाप्यांना शिक्षा होणार नसेल तर आम्हाला राजेपणाही नको. आमच्या राज्यात रात्री सुद्धा स्त्री निर्धोकपणे बाहेर पडली तरी तिला भीती वाटू नये, ही आमची अपेक्षा आहे मासाहेब.
राजा राजा वाचवा राजा. मासाहेब पंत माझे माझे हातपाय तोडू नका. राजा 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 राजा.
शिवबा, आज तुम्ही केलेला न्याय निवाडा हा 10 किल्ले जिंकण्यापेक्षाही श्रेष्ठ वाटला. आम्ही धन्य झालो शिवबा, धन्य झालो.
पाहिलत मंडळी आमच्या राजांचा न्याय निवाडा. अपराधाला वेळीच शिक्षा केली आणि याची दहशत संपूर्ण मावळात पसरली. सर्वजण आदरानं पाहू लागले राजांकडे. कल्याणच्या सुभेदाराची सून राजांपुढे उभी केली तेव्हा राजे म्हणाले, आमच्या मासाहेब अशा सुंदर असत्या तर आम्ही देखील असे सुंदर जन्माला आलो असतो. त्यांनी परस्त्रीला आईचा दर्जा दिला, तिची ओटी भरून पाठवणी केली. पण आज समाजात सर्वत्र स्वैराचार बोकाळलाय. म्हणूनच दररोज बलात्कार, खून, अत्याचार अशा अनेक बातम्या छापून येतात. यावर लवकरात लवकर शासन झालं तर गुन्हेगार निर्ढावणार नाहीत. गुन्हा करण्यापूर्वी हजार वेळा विचार करतील. आमच्या मंडळाचा न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे, परंतु अशा प्रकारचा खटला लवकर सुरू होऊन त्यावर लवकरात लवकर निकाल लागून गुन्हेगारास कडक शासन करावं. खटल्यास जेवढा उशीर तेवढे साक्षीदार, धागेदोरे कमजोर होतात. खटले मागे घेण्यासारखे प्रकार घडतात. आरोपी मात्र पुराव्याअभावी निर्दोष सुटतो.
आणि त्याला लहानशी शिक्षा होते. मग तो असे गुन्हे न घाबरता करतो. मात्र ही घटना जिच्या बाबतीत घडते त्या व्यक्तीस ती आयुष्यभर आठवत राहते. त्याचा परिणाम त्या व्यक्तीच्या मनावर होतो. तिचा सर्वांवरून विश्वास उडतो. म्हणून या अशा आरोपींना जास्तीत जास्त कठोर शिक्षा लवकरात लवकर व्हावी ही इच्छा आम्ही या कार्यक्रमातून व्यक्त करतो.
ध्वनिमुद्रण Chandrashekhar Yelarpurkar, rhythm recording studio, Shukrawar Peth, Pune. मंडळाचे संस्थापक धर्मेंद्र कृष्णकांत पाटील, मंडळाचे अध्यक्ष शिवाजी नारायण सातव, उपाध्यक्ष ज्ञानदेव उर्फ माऊली मेहत्रे, कार्याध्यक्ष शंकर काका सातव, खजिनदार मुक्तेश्वर खैरनार, सदस्य दत्ता बहिरट, गणेश सातव, बापू कोकरे, कापा लोखंडे, लक्ष्मण पवार, नंदू कोळेकर, दादा काळोखे, सनी लोखंडे. महिला सदस्य आसिफा पठाण, सुप्रिया लोखंडे, रेणुका कुसाळकर, हौसाबाई काळोखे, समद पठाण. मंडळाचे सदस्य कैलासवासी कैलास सखाराम कुसाळकर आणि कैलासवासी अब्दुल फिरोज पठाण यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन. मंडळ सर्व गणेश भक्तांचे, वर्गणीदारांचे आणि हितचिंतकांचे सदैव ऋणी राहील.